नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली एक क्विंटल जात आहे काबुली हरभरा. जास्तीत दर आहे सात हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीचा दर आहे तेरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी आवक आलेली एकशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी आवक आलेली बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.